हाय हॅलो नमस्कार. तर आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या तसेच घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ते इथे सगळे देव काढून स्वच्छ धुवून घासून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे ते मंदिरही स्वच्छ करून घेतलेले आहे. जोड पानांचे पाच विडे ठेवून घेतलेले आहेत. आता मंगलकलशाची स्थापना करणार आहे, तर त्यासाठी त्याच्यावर सुद्धा छान असं स्वस्तिक काढून हळदी कुंकाच्या पाच उभ्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत. कलशामध्ये हळदी पाणी, हळदी कुंकू तसेच रुपयाचं नाणं आणि अक्षदा वाहिलेले आहे, सुपारी टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता इथे कलश ठेवलेला आहे. कलशाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे कलशाच्या बाजूने पाच विड्याची पानं ठेवलेली आहेत, तर त्यांनासुद्धा चंदन आणि हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. कलश हा मोकळा ठेवायचा नसतो, तर त्याच्याखाली प्लेट आणि हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून प्लेटमध्ये घेतलेले आहे आणि त्यावर मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. इथे आमचे कुलदैवत खंडोबा यांची सुद्धा छान अशी स्थापना केलेली आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे ती प्लेटमध्ये ठेवलेली आहे, कारण सप्तमी, नवमी किंवा पंचमीला आपण जर कुंकुमार्चन केलं तर कुंकुम जे कुंकू आहे ते प्लेटमध्ये पडेल, बाकीकडे पडणार नाही या उद्देशाने. त्याचप्रमाणे बाकीचे देवही सगळे असे पानावर बसवून घेतलेले आहेत. आता करायची आहे अखंड दीपची स्थापना. अखंड दीपच्या स्थापनेसाठी एका प्लेटमध्ये मी हळदी कुंकू आणि अष्टदल कमळ तयार करून घेतलेले आहे. त्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेणार आहे आणि अखंड दीपची वात बनवतो आपण त्यावेळेस ती वात ही दोन वातींची एक वात तयार करायची आहे. आणि दोन वातींची एक वात तयार करताना ती सव्वा हातभर सव्वा हात एवढी वात मोठी तयार करायची आहे. वात ही पातळ करायची आहे. जेवढी पातळ वात असेल तेवढी छान अशी जळते आणि तेलही कमी जळतं. त्याचप्रमाणे जास्त काजळी येत नाही. तर ज्यावेळेस आपण आता हे अष्टदल तयार केलेली अष्टदल कमळ तयार केलेली प्लेट आहे ती जोड पानांच्या विड्यावर इथे ठेवणार आहे. त्या पानावरही सुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेले आहेत. आता ही प्लेट ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये मी अखंड दीपची स्थापना करणार आहे. अखंड दीपची स्थापना करताना ह अखंड दीपलासुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे जो आपला नेहमीचा दिवा आहे त्या दिव्याने अखंड दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. अखंड दिवा हा व्यवस्थित जळावा त्यासाठी त्याच्यामध्ये दोन कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत, त्याने काजळी जास्त येत नाही आणि तेलही व्यवस्थित जळते. त्याप्रमाणे आता अखंड दीपलाही फुलं वगैरे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे देवांनाही फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे. आता दुर्गा सप्तशतीचे पारायण जर कोणी करणार असेल तर त्यासाठी आधी संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. संकल्प कसा घ्यायचा याचं डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आणि दुर्गा सप्तशतीचे जेवढे यथाशक्ती होईल तेवढे पारायण करणं योग चांगलं असतं. त्यानंतर इथे हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. क उंबऱ्यालासुद्धा मी धूप दीप फुलं वाहून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आजची ही घटस्थापनेची पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.